हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आहे संडे, तर सगळं उशिराच होतं आणि आज आमच्या माजलगावमधलं बाजार पण असतो, त्यामुळं सकाळ सकाळी मी गेले होते बाजाराला. तुम्हाला आज मी पहिला माझं किचन दाखवणार आहे. किचन दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. तर आज संडे होता, त्यामुळं आज मी काही नाश्ता केलेला नाही आहे. मला येतानाच बाजारातून पॅटीस घेऊन आले, मग सगळ्यांना तोच नाश्ता दिलेला आहे. <clears throat> माझी इथं कोबीची भाजी होत आहे. डाळ पण ऑलमोस्ट झालेली आहे. कोबीच्या भाजीत मी तुरीची डाळ घालून करणार आहे. आणि हा माझा किचन आहे. मावशीने सकाळ सकाळी येऊन भांडी घासून गेलेली आहे. इथं आमचं आगाराचं, काय म्हणतात त्याला, आगाराचं एअर फ्रायर. हे आमचं किचनचं रॅक आहे. आहे थोडंसं. इथं माझं फ्रीज आहे. किचन दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा झाला आहे तो मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.